बहीण योजनेअंतर्गत मित्रांनो एकवीसशे रुपयाचं काय झालं याबाबत महिला व बालविकास मंत्री आदित्य तटकरे काय म्हणतात याबाबत या, या लाईव व्हिडिओमध्ये आपण व्हिडिओ पाहणार आहोत मित्रांनो तर याचबरोबर मित्रांनो काल महाराष्ट्र सरकारने अर्थसंकल्प दोन हजार पंचवीसचा जाहीर केला आहे तर या अर्थसंकल्पामध्ये लाडक्या बहिणीसाठी किती बजेट मंजूर केले आहे व त्याबाबत काय माहिती आहे लाईव्ह पाहूया मित्रांनो Sí, eh.

दोन कोटी त्रेपन्न लाख लाभार्थी महिलांना आठ दो जुलै दोन हजार चोवीस पासून आर्थिक लाभ देण्यात येत आहे त्यासाठी आतापर्यंत तेहतीस हजार दोनशे बत्तीस कोटी रुपये खर्च झालेला आहे दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये या योजनेच्या करता छत्तीस हजार कोटी रुपयाचा नियत्वे प्रस्तावित आहे या योजनेमधून मिळणाऱ्या अनुदानाचा उपयोग काही या योजनेच्या जरा बजेट हो देशांनी आर्थिक उपक्रमासाठी वीज भांडवल म्हणून केला असून अशा गटांना आणखी प्रोत्साहन देण्यासाठी विशेष योजना हाती घेण्याचा आमच्या विचाराधीन आहे दीनदयाल अंत्योदय योजना राष्ट्रीय ग्रामीण उपजीविका अभियानाअंतर्गत सुमारे बावीस लाख महिलांना लखपती दिदी होण्याचा मान मिळाला आहे सर्व तर मित्रांनो लाडकी योजना आलेली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना महायुतीच्या सरकारची अतिशय महत्वाकांक्षी अशी योजना आहे आणि आज जवळपास दोन कोटी बावन्न लक्षपेक्षा अधिक महिलांना आम्ही दर महिन्याला हा लाभ त्या ठिकाणी पोहोचवत आहोत खर तर विरोधकांनी तर अशा पद्धतीच्या सुद्धा वावड्या उठवल्या होत्या किंवा अशा पद्धतीचा सुद्धा अपप्रचार सुरू केला होता की निवडणुका झाल्यानंतर महायुतीचं महायुतीचं सरकार ही योजना बंद करेल अशा पद्धतीचा अपप्रचार त्यांनी सुरू केला होता तर त्या अपप्रचाराला कुठेही बळी पडू नये असं आम्ही सर्व लाडक्या बहिणींना आवाहन करत होतो आणि आज खऱ्या अर्थानं महायुतीच्या सरकारच्या वतीने आदरणीय अर्थ आपला कारकीर्दीतला अकरावा अर्थसंकल्प सादर करत असताना लाडके या बहिणींच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी जवळपास छत्तीस हजार कोटींची तरतूद ही त्यांनी यंदाच्या वर्षासाठी केलेली आहे आणि निश्चितपणाने ही करत असताना ही योजना कुठेही बंद होणार नाही जो प्रचार विरोधकांकडून करण्यात आलेला होता की डिसेंबर महिन्यानंतर या योजनेचा लाभ मिळणार नाही या उलट जानेवारी असेल त्याचबरोबर फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा एकत्रित असा लाभ याचं वितरण सुद्धा आम्ही दोन दिवसापूर्वी सुरू केलेला आहे आणि बहिणींच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे हे त्या ठिकाणी दोन दिवसातच पोच मार्च महिन्याचे पंधराशे सुद्धा हे पोहोचवण्याचं काम सुद्धा प्रगती प... त्याच्यामुळे ही योजना ही महायुतीच्या सरकारची महत्वाकांक्षी योजना मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली अशाच पद्धतीनं कार्यरत राहणार आहे आणि तेच आपल्याला आजच्या अर्थसंकल्पातून पाहायला मिळालं मिळणार आहे कारण विधानसभेत पूर्वी जो जाहीरनामा होता त्याच्यामध्ये इतकी मला <laughs> आपल्या <laughs> आवर्जून त्यानिमित्ताने आणि आपल्या माध्यमातून सर्व आमच्या लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी सांगायचे की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आमचे दोन्हीही उपमुख्यमंत्री असतील मंत्रिमंडळातील सर्व आम्ही त्या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी सुरुवातीपासूनच ही योजना अधिकाधिक यशस्वी पद्धतीनं राबवण्याचा प्रयत्न हा केलेला आहे पुढेही आम्ही त्याच पद्धतीनं हा प्रयत्न करत राहणार पंधराशेचा हप्ता हा महिलांच्या थेट खात्यामध्ये निवडणुकीच्या नंतर सुद्धा जवळपास तीन ते चार हप्ते हे महिलांच्या खात्यामध्ये आज वितरित झालेले आहेत आणि याची प्रक्रिया सुरू आहे अशाच पद्धतीने ही वे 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 योजना पुढेही सुरू राहणार आहे एकवीसशेच्या बाबतीतली जी भूमिका आहे ती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी अजितदादांनी शिंदे साहेबांनी सुद्धा वेळोवेळी मांडलेली आहे एखादी महत्वाकांक्षी योजना ज्यावेळेला आपण आणत असतो त्यावेळेला त्याचा योग्य तो निर्णय राज्याचे मुख्यमंत्री आणि ते सरकार ज्यावेळेला विभागाच्या वतीने आम्ही ते या ठिकाणी घोषित करू आज पंधराशेचा लाभ देत असताना सुरुवातीला तर विरोधक म्हणायचे की हे पंधराशे पण तुम्हाला मिळणार नाही पण त्यानंतर आम्ही ही योजना यशस्वीरित्या राबवली त्याच्यानंतर म्हणायचे की निवडणुकीच्या नंतर ही योजना बंद होणार दोन कोटी बावन्न लक्ष महिलांपर्यंत आम्ही हा लाभ त्या ठिकाणी पोहोचवत आहोत आणि आज छत्तीस हजार तरतूद अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेली आहे जेणेकरून ही योजना अशाच पद्धतीनं पुढे सुरू राहावी त्यामुळे आम्ही कुठलाही महायुतीच्या सरकारने लाडक्या बहिणींना दगाफटका दिलेला नाहीये एकवीसशेचा योग्य तो निर्णय जाहीरनामा किंवा एखादा ज्या वेळेला तुम्ही वचननामा असत तो पुढच्या पाच पंचवर्षिक या संबंध या ह्याच्यातून दृष्टिकोनातून तो ठेवलेला असतो त्यामुळे त्या बाबतीतला त्या योग्य तो निर्णय हा महायुतीचं सरकार हे निश्चितपणाने घेईल पण आपल्या माध्यमातून मला बहिणींना सांगायचं सांगायचंय की ही योजना कधीही बंद होणार नाही आणि महायुतीच्या सरकारकडून चालू राहील या या उलट महिलांना आर्थिकरित्या सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून उमेद भवन असतील अस्मिता भवन असेल त्याचबरोबर त्यांना सक्षम करण्याच्या दृष्टीतून आर्थिक साक्षरता आणणं असेल हे सगळे उपक्रम हाती घेण्यासाठी सुद्धा बरीव तरतूद ही या अर्थसंकल्पामध्ये केलेली आहे त्यामुळे महिलांना अधिकाधिक सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही काम आपल्या माहितीसाठी मला सांगायचं आहे की मार्च महिन्यापर्यंतचा जो हप्ता आहे तो अर्थसंकल्पाच्या आधीच वितरित झालेला आहे आणि ही जी तरतूद आहे ही पुढच्या महिन्यांपर्यंत आहे डिसेंबर महिन्यांमध्ये ज्या वेळेला ही जी केलेली तरतूद या पलीकडे जर आपल्याला लाभासाठी तरतूद करावी लागली तर डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये ती निश्चितपणाने करण्यात येईल छत्तीस हजार कोटींची तरतूद जी आहे पहिल्या वर्षाची तीन महिन्याची तरतूद ती आधीच उपलब्ध करून दिलेली आहे आता राहिले तुमचे नऊ महिने आणि मग त्याच्यानंतर डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये जर पुढच्या तीन महिन्यासाठी लागली तर त्या पद्धतीने ती पुरवणी मागण्यांमध्ये केली जात असतील त्यामुळे या योजनेला यशस्वीरित्या राबवण्यासाठी जी काही तरतूद लाभाकरिता ती या अर्थसंकल्पामध्ये झालेली सुरू झाल्यापासून आतापर्यंत किती महिलांना किती महिलांनी स्वतःहून सुटलेले आहेत किंवा किती महिलांना वगळण्यात आलेले आहेत त्याचबरोबर इतर ज्या योजना आहेत म्हणजे निराधार योजना असेल किंवा इतर योजना या महिलांना झालेलं होतं सा सा ते साधारणपणे दोन कोटी त्रेसष्ट लक्ष असं होतं पण हे जुलै ऑगस्ट महिन्यापासूनच होतं आणि जुलै ऑगस्ट महिन्यापासूनच स्क्रुटिनीची जी प्रक्रिया आहे ती त्या ठिकाणी सुरू आहे आणि पात्र महिला ज्या आहेत लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या साधारणपणे दोन कोटी बावन्न लक्ष दोन कोटी त्रेपन्न लक्ष इतके त्या ठिकाणी असतात आधार सेडिंग ज्यांचे अकाउंट झालेले आहेत त्यांना दर महिन्याचा लाभ वितरित होत असतो नमो शेतकरी योजनेचा जे लाभ घेतात त्यांना नमो शेतकरीचे हजार आणि मग वरचे जे पाचशे ते त्या ठिकाणी लाडक्या बहिणीच्या या तरतुदीतून मिळत असतात संजय गांधी निराधार योजनेच्या ज्या लाभार्थी आहेत त्यांना पंधराशेचा लाभ हा संजय गांधी निराधार योजनेतूनच मिळत असतो त्याच्यामुळे या योजनेतून मिळण्याचं त्याच्यामध्ये काही कारण नाही या व्यतिरिक्त चारचाकी वाहन असणारी असतील किंवा जिल्हा स्तरावरून ज्या तक्रार ती कारवाई आहे ही केली जात असते आणि परत ज्यांनी आम्हाला या योजनेचा लाभ नको आहे किंवा आम्ही या योजनेच्या लाभासाठी आता पात्र नाही आहोत अर्ज आहेत हे काही हजारांच्या संख्येमध्ये आहेत त्याच्यामुळे गेल्याही महिन्यात चाळीस लक्षपेक्षा अधिक महिलांच्या खात्यामध्ये हा लाभ वितरित झालेला होता आणि महिन्यामध्ये साधारणपणे आधार जसे जसे होत जातात त्यानुसार त्या पात्र भगिनींच्या खात्यामध्ये जमा यंदाच्या मला आपल्या माध्यमातून स्पष्ट करायचं आहे की ही आम्ही सुरुवातीपासूनच करत आलेलो याच्यामध्ये काही वेगळं नाहीये इतर विभागांचा डेटा ऍक्सेस करण्याचा अधिकार हा कुठलाही एका विभागाला नसतो उदाहरणार्थ महिला व बालविकास विभाग आहे आणि आम्हाला जर जर कृषी डेटाचा ऍक्सेस असेल तर तो, तो आम्ही परस्पर घेऊ शकत नाही आम्हाला तो त्या विभागाकडूनच प्राप्त हे अपेक्षित असतं परिवहन विभागाकडून जर एखादा तुम्हाला डेटा हवा असेल तर तो तुम्हाला परिवहन विभागाकडून स्वतंत्र त्या तो डेटा ऍक्सेस करण्याचा अधिकार हा कुठल्याही विभागाला किंवा महिला बाल विकास विभागालाही त्या ठिकाणी नसतो त्यामुळे सुरुवातीपासून याची स्क्रुटिनी होत गेलेली आहे मूळ दोन कोटी त्रेसष्ट लक्षपेक्षा अधिक रजिस्ट्रेशन झालेलं होतं आणि सुरुवातीपासूनच जर आपण बघितलं तर लाभार्थ्यांची संख्या ही दोन कोटी चाळीस लक्ष किंवा दोन कोटी पन्नास लक्ष दोन कोटी बावन्न लक्ष इतकी राहिलेली आहे याचा अर्थ असा की स्क्रुटिनी प्रोसिजर सुरुवातीपासून चाललेली आहे मागवतो त्याच्यामध्ये ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर महिना आचारसंहितेचा कालावधी होता हा वगळता जशी जशी आमच्याकडे त्या विभागांकडनं माहिती येते त्या त्या पद्धतीनं आम्ही ते पुढचं डिबेटी करायच्या आधी योग्य ती कारवाई असते ती करत असतो तर मित्रांनो माहिती दिली हे आपण या व्हिडिओच्या माध्यमात लाभार्थी चे दोन हजार पंचवीस सव्वीस साठी या योजनेच्या करता पन्नास कोटी पंचावन्न लाख रुपयाचा नियंत्रण प्रस्तावित आहे मुलींच्या व्यावसायिक शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काची शंभर टक्के प्रतिपूर्ती करण्यात येत आहे मान्यता प्राप्त उच्च आणि व्यावसायिक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दोन कोटी दो त्रेपन्न लाख लाभार्थी महिलांना आठ जुलै दोन हजार चोवीस पासून आर्थिक लाभ देण्यात येत आहे त्यासाठी तेहतीस हजार दोनशे बत्तीस कोटी रुपये खर्च झालेला आहे या योजनेच्या करता छत्तीस हजार कोटी रुपयाचा नियोद्ध प्रस्तावित आहे या योजनेमधून मिळणाऱ्या अनुदानाचा उपयोग काही या योजनेच्या जरा पैसे होऊ ना तर मित्रांनो अशा पद्धतीचा काल अर्थसंकल्प महाराष्ट्राचे दोन हजार पंचवीसचे चे जाहीर केले होते तर या अर्थसंकल्पामध्ये लाडक्या बहिणींसाठी मित्रांनो फक्त दीड हजार रुपयाचाच हप्ता मिळणार आहे अशी माहिती अजित पवार व आदित्य तटकरे महिला व बालविकास मंत्री यांनी दिलेली आहेत मित्रांनो तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद